नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच जी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली आहे तर या स्पर्धेविषयी जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक पदके डॅश डॅश या देशाने जिंकली आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, अमेरिका. नुकतंच जी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली आहे तर या स्पर्धेमध्ये बत्तीस वेगवेगळ्या क्रीडा प्रकारामध्ये एकूण तीनशे एकोणतीस पदके देण्यात आलेली आहेत. किती? तीनशे एकोणतीस. आणि यामध्ये अमेरिका या देशाने चीनला मागे टाकत सलग चौथ्यांदा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे. कितव्यांदा? सलग चौथ्यांदा अमेरिका या देशाने ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये प्रथम स्थान पटकावलेलं आहे. आता या दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सर्वाधिक पदके जे आहेत तर ते अमेरिका या देशाने जिंकलेले आहेत. अमेरिका या देशाने या स्पर्धेमध्ये एकूण चाळीस सुवर्ण पदके, चौवेचाळीस रौप्य पदके आणि बेचाळीस कांस्य पदक असे मिळून एकशे सव्वीस पदके जिंकलेले आहेत. त्यानंतर पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या पदक तालिकेमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती देश आहे चीन. चीन या देशाने चाळीस सुवर्ण पदक, सत्तावीस रौप्य पदक, चोवीस कांस्य पदक असे मिळून एकूण एक्क्याण्णव पदके जिंकलेले आहेत. त्यानंतर पदक तालिकेमध्ये तिसऱ्या क्रमांकावरती आहे जपान. जपान या देशाने वीस सुवर्ण पदक, बारा रौप्य पदक आणि तेरा कांस्य पदक असे मिळून पंचेचाळीस पदके जिंकलेली आहेत. चौथ्या क्रमांकावरती राहिलेला आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया देशाने या स्पर्धेमध्ये अठरा सुवर्ण पदक, एकोणीस रौप्य पदक आणि सोळा कांस्य पदकासह एकूण त्रेपन्न पदके जिंकलेली आहेत. तर पाचव्या क्रमांकावरती आहे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदक तालिकेमध्ये फ्रान्स हा देश. फ्रान्स या देशाने या स्पर्धेमध्ये सोळा सुवर्ण पदक, सव्वीस रौप्य पदक, बावीस कांस्य पदक असे मिळून एकूण चौसष्ट पदके जिंकलेली आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न पडला असेल, फ्रान्स या देशाने एकूण चौसष्ट पदके जिंकलेली आहेत आणि ऑस्ट्रेलिया या देशाने एकूण त्रेपन्न पदके जिंकलेली आहेत, तरी ऑस्ट्रेलिया चौथ्या क्रमांकावरती कसं काय? तर ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये जी पदक तालिका असते तर त्यामध्ये स्थान जे आहे तर ते सुवर्ण पदकावरून दिलं जातं बघा. आणि ज्यावेळेस सुवर्ण पदके समान जिंकलेली असतील एखाद्या देशाने त्यावेळेस त्या स्पर्धेमध्ये त्या देशाचं स्थान जे आहे तर ते रौप्य पदकावरून ठरवलं जातं. आणि म्हणूनच यामध्ये ऑस्ट्रेलिया चौथ्या क्रमांकावरती राहिलेला आहे आणि फ्रान्स पाचव्या क्रमांकावरती राहिलेला आहे. प्रश्न क्रमांक दोन, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारत देश पदक तालिकेत डॅश डॅशव्या क्रमांकावर राहिला आहे. उत्तर आहे एकाहत्तराव्या. नुकतंच पार पडलेल्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपला भारत देश एकाहत्तराव्या क्रमांकावरती राहिलेला आहे. कशामध्ये? पदक तालिकेमध्ये. आपल्या भारत देशाने या स्पर्धेमध्ये एक रौप्य पदक आणि पाच कांस्य पदक असे मिळून एकूण सहा पदके जिंकलेली आहेत. आणि या स्पर्धेमध्ये पाकिस्तानने एक सुवर्ण पदक जिंकलेलं आहे, तरी पाकिस्तान हा देश बासष्टाव्या क्रमांकावरती राहिलेला आहे. या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पाकिस्तानकडून अर्शद नदीम जे आहेत भालाफेकपटू, तर त्यांनी एक सुवर्ण पदक जिंकलेलं आहे.
ऑलिम्पिकमध्ये आपल्या भारताने आत्तापर्यंत एकूण एक्केचाळीस पदके जिंकलेली आहेत बघा. आपल्या भारत देशाने ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पहिल्यांदा सहभाग जो आहे तर तो एकोणीसशे सालच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये घेतलेला होता आणि तेव्हापासून आपल्या देशाने आतापर्यंत एकूण एक्केचाळीस पदके जिंकलेले आहेत. या एक्केचाळीस पदकामध्ये दहा सुवर्णपदक, दहा रौप्य पदक आणि एकवीस कांस्य पदके आहेत. आणि ज्यावेळेस आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून जर विचार केला आपण तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून तर आपल्या भारत देशाने आत्तापर्यंत छत्तीस पदके जिंकलेली आहेत ऑलिम्पिकमध्ये. आपल्या भारतासाठी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सर्वाधिक पदके जी आहेत तर ती आपल्या भारतीय हॉकी संघाने जिंकलेली आहेत. आपल्या भारतीय हॉकी संघाने आत्तापर्यंत ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकूण तेरा पदके जिंकलेली आहेत एक्केचाळीसपैकी. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक तीन. दोन हजार चोवीसची पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा डॅश डॅशव्या क्रमांकाची होती. उत्तर आहे तेहतीसाव्या. दोन हजार चोवीसची ही जी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली आहे तरी ऑलिम्पिक स्पर्धेची तेहतीसाव्या क्रमांकाची आवृत्ती होती. पहिली ऑलिम्पिक स्पर्धा एक अठराशे शहाण्णव साली ग्रीसची राजधानी अथेन्स या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. आणि दोन हजार चोवीसची कितव्या क्रमांकाची आवृत्ती आहे ऑलिम्पिक स्पर्धेची? तेहतीसाव्या क्रमांकाची. आता या दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेबद्दल जर बघितलं आपण तर ही स्पर्धा फ्रान्सची राजधानी पॅरिस या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली होती सव्वीस जुलै ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान. या स्पर्धेचं उद्घाटन सीन नदीच्या काठावरती करण्यावर करण्यात आलेलं होतं बघा. आणि समारोप जो आहे तर तो स्टेट डी फ्रान्स स्टेडियमवरती करण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेचं ब्रीदवाक्य होतं गेम्स वाईड ओपन आणि शुभंकर होता फ्रिगियन कॅप. फ्रिगियन कॅप म्हणजे एक प्रकारची टोपी आहे, जी टोपी फ्रेंच क्रांतीदरम्यान त्या देशामध्ये वापरण्यात आलेली होती. फ्रान्स या देशामध्ये ऑलिम्पिक स्पर्धा जी आहे तर ती सहाव्यांदा आयोजित करण्यात आलेली आहे. हा एक प्रश्न महत्त्वाचा असेल, लक्षात असू द्या. ही जी दोन हजार चोवीसची पॅरिस ऑलिम्पिक ऑलिम्पिक स्पर्धा आहे तर ती फ्रान्स या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली सहावी ऑलिम्पिक स्पर्धा आहे. आणि पॅरिस या शहरामध्ये ही स्पर्धा जी आयोजित करण्यात आलेली होती ती तिसऱ्यांदा आयोजित करण्यात आलेली होती बघा. जगामध्ये असे दोनच शहरे आहेत, त्या दोन शहरामध्ये आत्तापर्यंत प्रत्येकी तीन तीन वेळेस ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये पहिलं आहे लंडन हे शहर आणि आता दुसरं ठरलेलं आहे पॅरिस. पॅरिस या ठिकाणी एकोणीसशे साली ऑलिम्पिक स्पर्धा, त्यानंतर एकोणीसशे चोवीस सालची ऑलिम्पिक स्पर्धा आणि आता दोन हजार चोवीस सालची ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चार, दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमधून डॅश डॅश खेळ काढून टाकण्यात आले होते. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तीन. दोन हजार चोवीसची ही जी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली आहे तर या स्पर्धेमधून एकूण तीन खेळ काढून टाकण्यात आलेले होते. ते तीन खेळ कोणते होते? तर एक होता बेसबॉल, दुसरा होता सॉफ्टबॉल आणि तिसरा खेळ होता कराटे. हे तीन खेळ जे आहेत तर या ऑलिम्पिक स्पर्धेमधून काढून टाकण्यात आलेले होते. आणि या दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकूण चार खेळ जे आहेत तर ते नव्याने समाविष्ट करण्यात आलेले होते बघा. ते चार खेळ होते break dancing, skateboarding, sport planning आणि चौथा खेळ होता सर्फिंग. हे चार खेळ जे आहेत ते नव्याने समाविष्ट करण्यात आलेले होते. दोन हजार अठ्ठावीस साली जी अमेरिकेमधील लॉस एंजल्स या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे तर त्यामध्ये एकूण पाच नवीन खेळ समाविष्ट करण्यात येणार आहेत. ते पाच खेळ आहेत baseball, softball, T twenty cricket, flag football, lacrosse आणि स्क्वॉश. प्रश्न क्रमांक पाच. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी भारताचे मशालवाहक म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली होती. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अभिनव बिंद्रा. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारताचे मशालवाहक होते अभिनव बिंद्रा. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये जी आशियाई क्रीडा पार पडलेल्या होत्या चीन या देशामध्ये, तर त्यामध्ये आपल्या भारताचे ध्वजवाहक होते हरमनप्रीत सिंग व लवलीना बोरगोहेन. तर दोन हजार बावीसला जी टोकियो ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली होती, आता ही दोन हजार बावीसची जी टोकियो ऑलिम्पिक स्पर्धा आहे तरी दोन हजार वीसची ऑलिम्पिक स्पर्धा होती बघा. कोरोनामुळे ती स्पर्धा दोन हजार बावीसमध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि या स्पर्धेमध्ये आपल्या भारताचे ध्वजवाहक होते मेरी कॉम आणि मनप्रीत सिंग. प्रश्न क्रमांक सहा. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या उद्घाटन समारंभासाठी भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली होती. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, अचंता शरद कमल. आपले टेबल टेनिसपटू जे आहेत अचंता शरद कमल यांची दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी म्हणजे उद्घाटन समारंभासाठी भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आली होती. तर याच उद्घाटन समारंभासाठी आपल्या भारताच्या महिला ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आली होती बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू यांची. आणि पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या समारोप सोहळ्यासाठी आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आली होती आपल्या भारतीय हॉकी संघाचे गोलकीपर पी आर श्रीजेश यांची. तर समारोप सोहळ्यासाठी आपल्या भारताच्या महिला ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आली होती नेमबाज मनू भाकर यांची. प्रश्न क्रमांक सात. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी भारताचे पथक प्रमुख म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली होती. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, गगन नारंग. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारताचे पथक प्रमुख म्हणजेच सेफ डी मिशन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? गगन नारंग यांची. मात्र सुरुवातीला जर बघितलं आपण तर पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारताचे पथक प्रमुख म्हणजेच सेफ डी मिशन म्हणून मेरी कॉम यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र मेरी कॉमने पथक प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्या जागी गगन नारंग यांची नियुक्ती करण्यात आली होती. आपल्या भारताची या स्पर्धेमध्ये उपपथक प्रमुख होते शिवा केशवन. भारतीय ऑलिम्पिक संघाचे सध्या अध्यक्ष कोण आहेत? तर पी टी उषा आहेत बघा. आपल्या भारतीय ऑलिम्पिक संघाची स्थापना एकोणीसशे सत्तावीस साली करण्यात आली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. प्रश्न क्रमांक आठ. दोन हजार चोवीस आणि दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे स्पॉन्सर डॅश डॅश असणार आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, B P C L. B P C L हे जी कंपनी आहे तरी दोन हजार चोवीस आणि दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी आपल्या इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनची स्पॉन्सर असणार आहे बघा. दोन हजार अठ्ठावीसची ऑलिम्पिक स्पर्धा जी आहे तर ती अमेरिकेमधील लॉस एंजल्स या शहरामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. आणि याच दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या भारतीय टीमचे स्पॉन्सर बनलेले होते अदानी ग्रुप. अदानी ग्रुपने यासाठी हॅशटॅग देश का गीत ॲट ऑलिम्पिक हे कॅम्पेन देखील चालवलेलं होतं.
प्रश्न क्रमांक नऊ, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी पात्र ठरणारा भारताचा पहिला ट्रॅक आणि फील्ड ॲथलीट डॅश डॅश हा बनला होता. उत्तर आहे अविनाश साबळे. आपल्या महाराष्ट्र राज्यामधील बीड जिल्ह्याचे जे रहिवासी आहेत अविनाश साबळे, तर हे पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी पात्र ठरणारे आपल्या भारताचे पहिले ट्रॅक आणि फील्ड ॲथलीट बनलेले होते. याच दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या भारताची लांब उडीसाठी पात्र ठरलेले होते मुरली शंकर. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपल्या भारताची पहिली महिला ज्युरी सदस्य बनलेल्या होत्या जम्मू काश्मीरच्या बिल्कस मीर. आणि पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारा भारताचा पहिला कुस्तीपटू ठरलेला होता अमन सेहरावत. प्रश्न क्रमांक दहा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतातील डॅश डॅश खेळाडूंनी भाग घेतला होता. उत्तर आहे एकशे सतरा. दोन हजार चोवीसच्या या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या भारतातील किती खेळाडूंनी भाग घेतलेला होता? एकशे सतरा खेळाडूंनी भाग घेतलेला होता. बघा, या एकशे सतरा खेळाडूमध्ये सत्तावीस महिला खेळाडू होत्या आणि यासाठी सपोर्ट स्टाफ जो होता आपल्या भारताचा तर तो होता एकशे चाळीस जणांचा. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक खेळाडू जे आहेत तर ते ॲथलेटिक्समध्ये सहभागी झालेले होते एकोणतीस. आणि दोन हजार चोवीसच्या या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सर्वाधिक खेळाडू कोणत्या राज्यामधील होते? तर हरियाणा या राज्यामधील होते. हा देखील प्रश्न लक्षात ठेवा. दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपल्या भारतामधून सर्वाधिक खेळाडू जे आहेत तर ते कोणत्या राज्यातील होते? हरियाणा या राज्याचे होते. भारत ऑलिम्पिकमध्ये सोळा खेळामध्ये भाग घेतलेला होता. किती? सोळा खेळामध्ये. आणि दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकूण किती क्रीडा प्रकार होते? तर बत्तीस. या बत्तीसपैकी आपल्या भारत देशाने सोळा क्रीडा प्रकारामध्ये भाग घेतलेला होता. ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये एकूण सहभागी खेळाडू होते दहा हजार पाचशे. यामध्ये एकूण बत्तीस खेळ प्रकार आयोजित करण्यात आलेले होते, ज्यामध्ये दोनशे सहा देश जे आहेत तर ते सहभागी झालेले होते. प्रश्न क्रमांक अकरा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्यातील डॅश डॅश खेळाडू सहभागी झाले होते. उत्तर आहे पाच. दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यातील एकूण किती खेळाडू सहभागी झालेले होते? तर पाच खेळाडू जे आहेत तर ते सहभागी झालेले होते. आता हे पाच खेळाडू कोणते होते? त्यामध्ये एक होते प्रवीण जाधव, त्यानंतर होते अविनाश साबळे, सर्वेश कुशारे, चिराग शेट्टी आणि पाचवे होते स्वप्नील कुसळे. यांनी जे आहे स्वप्नील कुसळे जे आहेत तर यांनी या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे. प्रश्न क्रमांक बारा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये पहिले सुवर्णपदक डॅश डॅश या देशाने जिंकले होते. उत्तर आहे चीन. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पहिलं सुवर्णपदक कोणत्या देशाने जिंकलेलं होतं? तर चीन या देशाने जिंकलेलं होतं. बघा, चीन या देशाचे खेळाडू जे आहेत हुआंग युटिंग आणि सेंग लिहाओ यांनी दहा मीटर एअर रायफल मिश्र दुहेरीमध्ये सुवर्णपदक पटकावलेलं होतं. प्रश्न क्रमांक तेरा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतासाठी पहिले पदक डॅश डॅश यांनी जिंकले आहे. उत्तर आहे मनु भाकर.
दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या भारत देशासाठी पहिलं पदक कोण पटकावलेलं आहे? हरियाणा राज्याच्या मनु भाकर यांनी. यांनी दहा मीटर एअर पिस्टल प्रकारामध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे बघा, जे की या ऑलिम्पिक स्पर्धेमधील आपल्या देशासाठीचं पहिलं पदक ठरलेलं होतं. आणि याबरोबरच मनु भाकर जे आहेत तर या ऑलिम्पिकच्या शूटिंग प्रकारामध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला देखील ठरलेली आहे. आणि ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये शूटिंगमध्ये पदक जिंकणारी मनु भाकर ही पाचवी भारतीय खेळाडू ठरलेली आहेत. यांच्या अगोदर राजवर्धन सिंग राठोड, अभिनव बिंद्रा, विजय कुमार आणि गगन नारंग यांनी नेमबाजीमध्ये ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकलेलं होतं. प्रश्न क्रमांक चौदा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी दुसरे पदक डॅश डॅश यांनी जिंकले आहे. उत्तर आहे सरबजोत सिंग आणि मनु भाकर. आपल्या भारताच्या सरबजोत सिंग आणि मनु भाकर यांनी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये दहा मीटर एअर पिस्टल मिश्र प्रकारामध्ये कांस्य पदक पटकावलेलं होतं आणि हे पदक या ऑलिम्पिक स्पर्धेमधील आपल्या देशासाठीचं दुसरं पदक होतं बघा. आणि याबरोबरच स्वतंत्र भारतासाठी एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरलेली होती? तर मनु भाकर. यासोबतच यांच्या नावावरती आणखीन काही रेकॉर्ड झालेले आहेत बघा. त्यामध्ये दोन वैयक्तिक ऑलिम्पिक पदके जिंकणारी मनु भाकर ही दुसरी भारतीय महिला खेळाडू ठरलेली आहे. आणि एकूण खेळाडूच्या बाबतीत जर बघितलं तर दोन वैयक्तिक ऑलिम्पिक पदके जिंकणारी मनु भाकर ही तिसरी भारतीय खेळाडू ठरलेली आहे. महिला जर म्हटलं तर दुसरी भारतीय महिला खेळाडू. दोन वैयक्तिक ऑलिम्पिक पदके जिंकणारी पहिली भारतीय महिला होत्या पी व्ही सिंधू. प्रश्न क्रमांक पंधरा, ऑलिम्पिक स्पर्धेच्या इतिहासात पदक जिंकणारे दुसरे महाराष्ट्रीयन खेळाडू डॅश डॅश हे ठरले आहेत. उत्तर आहे स्वप्नील कुसळे. ऑलिम्पिक स्पर्धेच्या इतिहासामध्ये पदक जिंकणारे दुसरे महाराष्ट्रीयन खेळाडू कोण ठरलेले आहेत? आपल्या महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्याचे स्वप्नील कुसळे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतासाठी यांनी तिसरं पदक जिंकलेलं होतं बघा. स्वप्नील कुसळे यांनी कोणतं पदक जिंकलेलं आहे? तर या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे, जे की आपल्या भारतासाठीच या ऑलिम्पिक स्पर्धेमधील तिसरं पदक ठरलेलं होतं. तर हे ऑलिम्पिकच्या इतिहासामध्ये पदक जिंकणारे दुसरे महाराष्ट्रीयन खेळाडू ठरलेले होते. यांनी पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारामध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे आणि या थ्री पोझिशन प्रकारामध्ये कांस्य पदक पटकावणारे हे पहिलेच भारतीय खेळाडू ठरलेले आहेत. आणि याबरोबरच तब्बल बहात्तर वर्षांनी ऑलिम्पिकमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याला वैयक्तिक पदक मिळालेलं आहे. किती वर्षांनी? बहात्तर वर्षांनी. ऑलिम्पिकमध्ये स्वतंत्र भारतासाठी पहिलं पदक आणि आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी पहिलं पदक जे आहे तर ते एकोणीसशे बावन्न सालच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कुस्तीपटू खाशाबा जाधव यांनी पटकावलेलं होतं बघा. ते पदक देखील होतं कांस्य पदक. खाशाबा जाधव जे आहेत रे सातारा जिल्ह्याचे होते. प्रश्न क्रमांक सोळा, भारताचे भालाफेकपटू नीरज चोप्रा यांनी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणते पदक पटकावले आहे?
उत्तर आहे रौप्य पदक. आपल्या भारताचे गोल्डन बॉय म्हणून आपण ज्यांना ओळखतो नीरज चोप्रा यांनी या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटर भाला फेकून आपल्या देशासाठी रौप्य पदक पटकावलेलं आहे. या दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पाकिस्तानच्या अर्शद नदीम यांनी ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव मीटर भाला फेकून सुवर्ण पदक पटकावलेलं बघा. आणि याबरोबरच पाकिस्तान या देशासाठी पहिलं वैयक्तिक सुवर्ण पदक पटकावणारे हे पहिले खेळाडू ठरलेले आहेत. कोण? अर्शद नदीम. पाकिस्तान या देशाने आतापर्यंत अकरा ऑलिम्पिक पदके जिंकलेली आहेत. या अकरा ऑलिम्पिक पदकापैकी पाकिस्तानने चार सुवर्णपदक पटकावलेले आहेत बघा. आणि या चार सुवर्णपदकापैकी तीन सुवर्णपदके जे आहेत ऑलिम्पिकमध्ये तर ते पाकिस्तानच्या हॉकी संघाने पटकावलेले आहेत. दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भालाफेकीच्या प्रकारामध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे अँडरसन पीटर्स यांनी. यांनी अठ्ठ्याऐंशी पॉईंट चोपन्न मीटर भाला फेकून कांस्य पदक पटकावलेलं आहे. प्रश्न क्रमांक सतरा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतीय हॉकी संघाने डॅश डॅश पदक जिंकले आहे. उत्तर आहे कांस्य पदक. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारतीय हॉकी संघानं कांस्य पदक पटकावलेलं आहे बघा, जे की या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारतासाठीचे हे चौथं पदक ठरलेलं होतं. आपल्या भारतीय हॉकी संघाने हे तेरावं ऑलिम्पिक पदक पटकावलेलं आहे. आपल्या भारतीय हॉकी संघाने आतापर्यंत आठ सुवर्ण पदक, एक रौप्य पदक आणि चार कांस्य पदक जिंकलेले आहेत ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये. भारतीय हॉकी संघाचा संघाने पराभव जो केलेला होता तर तो स्पेनच्या हॉकी संघाचा पराभव केलेला होता बघा या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये. आपल्या भारतीय हॉकी संघाचे कर्णधार आहेत सध्या हरमनप्रीत सिंग. आणि या दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सर्वाधिक गोल जे आहेत तर ते देखील केले आहेत आपल्या भारतीय हॉकी संघाचे कर्णधार हरमनप्रीत सिंग यांनी. एकूण दहा गोल केलेले आहेत त्या स्पर्धेमध्ये. प्रश्न क्रमांक अठरा, भारतीय कुस्तीपटू अमन सेहरावत यांनी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत डॅश डॅश वजनी गटात भारतासाठी कांस्य पदक पटकावले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सत्तावन्न किलो. कुस्ती या खेळामध्ये अमन सेहरावत यांनी सत्तावन्न किलो वजनी गटामध्ये पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारतासाठी सहावं पदक जिंकलेलं होतं. कोणतं पदक? कांस्य पदक. आणि हे जे कांस्य पदक होतं तर हे दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेमधील पाचवं कांस्य पदक होतं बघा. आणि एकूण पदक जर म्हटलं तर एकूण सहावं पदक होतं. आपल्या भारतीय संघाने या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकूण किती पदके जिंकलेली आहेत तर सहाच पदके जिंकलेले आहेत. अमन सेहरावत हे हरियाणा राज्याचे खेळाडू आहेत. ऑलिम्पिकमध्ये कुस्तीमध्ये पदक पटकावणारे अमन सेहरावत हे आठवे भारतीय कुस्तीपटू ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतातील सर्वात तरुण ऑलिम्पिक बॉक्सिंग पंच डॅश डॅश हे ठरले आहेत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कबिलन साई अशोक.
पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारतातील सर्वात तरुण ऑलिम्पिक बॉक्सिंग पंच कोण ठरलेले आहेत? कबिलन साई अशोक. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या भारताचे एकूण सहा बॉक्सर सहभागी झालेले होते बघा. या सहा बॉक्सरपैकी दोन पुरुष बॉक्सर होते आणि चार महिला बॉक्सर होते. ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारे पहिले भारतीय बॉक्सर आहेत विजेंदर सिंग. विजेंदर सिंग यांनी दोन हजार आठच्या लंडन ऑलिम्पिकमध्ये आपल्या भारतासाठी बॉक्सिंगमध्ये पहिलं पदक पटकावलेलं होतं. प्रश्न क्रमांक वीस. ऑलिम्पिक स्पर्धेच्या इतिहासात सर्वाधिक पदके जिंकणारे खेळाडू डॅश डॅश हे आहेत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मायकेल फेल्प्स. अमेरिकेचे मायकेल फेल्प्स जे आहेत जलतरणपटू, यांनी या ऑलिम्पिक स्पर्धेच्या इतिहासामध्ये सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत बघा. किती? तर एकूण अठ्ठावीस ऑलिम्पिक पदके यांनी पटकावलेले आहेत. या अठ्ठावीस ऑलिम्पिक पदकापैकी त्यांनी तेवीस सुवर्णपदकं, तीन रौप्य पदकं आणि दोन कांस्य पदके जिंकलेली आहेत. ऑलिम्पिक स्पर्धेच्या इतिहासामध्ये सर्वाधिक पदके जिंकणाऱ्या खेळाडूमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहेत लारिसा लॅटिनिना. यांनी जिम्नॅस्टिक्स या क्रीडा प्रकारामध्ये एकूण अठरा पदके जिंकलेले आहेत ऑलिम्पिकमध्ये. त्या अठरापैकी नऊ सुवर्णपदके आहेत, पाच रौप्य पदके आणि चार कांस्य पदके आहेत. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहेत सर्वाधिक पदके जिंकण्याच्या बाबतीमध्ये नॉर्वेचे मेरिट ब्युर्गन. यांनी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आत्तापर्यंत एकूण पंधरा पदके जिंकलेली आहेत. त्या पंधरा पदकापैकी आठ सुवर्णपदके आहेत, चार रौप्य पदके आणि तीन कांस्य पदके आहेत. आणि दोन हजार चोवीसची जी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली आहे, तर या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सर्वाधिक पदके जे आहेत तर ते लिओन मार्चंट यांनी पटकावलेले आहेत बघा. जलतरण प्रकारामध्ये लिओन मार्चंट जे आहेत ते फ्रान्सचे खेळाडू आहेत आणि यांनी या दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकूण पाच पदके जिंकलेले आहेत. या पाच पदकापैकी चार सुवर्ण पदकं आहेत आणि एक आहे कांस्य पदक. असे मिळून किती? तर पाच पदके जिंकलेले आहेत दोन हजार चोवीसच्या या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये. प्रश्न क्रमांक एकवीस. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात वयोवृद्ध खेळाडू डॅश डॅश हे ठरले आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, मारिओ डेस्ला ओरियर्स. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात वयोवृद्ध खेळाडू कोण ठरलेले आहेत? मारिओ डेस्ला ओरियर्स. यांचं वय आहे एकोणसाठ वर्ष आणि यांनी या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये घोडेस्वारीमध्ये सहभाग घेतलेला होता. आता या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस संबंधित काही महत्त्वाची व्यक्ती जर बघितली आपण, तर पॅरिस ऑलिम्पिक उद्घाटन सोहळ्याचं दिग्दर्शन केलेलं होतं थॉमस जॉली यांनी. थॉमस जॉली हे प्रसिद्ध फ्रेंच अभिनेता आणि दिग्दर्शक आहेत. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये पथक संचलनामध्ये पहिला गट आलेला होता ग्रीस देशाचा. आपल्या भारताचा यामध्ये क्रमांक होता चौऱ्याऐंशीवा. आणि यानंतर पाहूया तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे सध्या अध्यक्ष कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे.
अशा प्रकारे सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि याबरोबरच तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.